परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या नेतृत्वाखाली एक संवाद विद्यार्थिनींशी या विशेष उपक्रमाचे आयोजन बोरी शहरात करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत शहरातील सर्व शाळांतील विद्यार्थिनी, शिक्षक व पालकांसोबत थेट संवाद साधण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी हे होते, तर प्रमुख उपस्थित समाजसेविका गौरी संखे ह्या होत्या. मंचावर उपस्थित सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, महिला दक्षता विभाग परभणीचे पोलीस उपनिरीक्षक कावळे, केंद्रप्रमुख अतिक अन्सारी, पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी केले, तर कार्यक्रमात पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांनी विद्यार्थ्यांना कायदा, शिस्त, सायबर सुरक्षासह करिअर विषयक मार्गदर्शन केले. तसेच सामाजिक कार्यकर्त्या गौरी संखे यांनी विद्यार्थिनींना आत्मविश्वास, मानसिक आरोग्य आणि ध्येयपूर्तीच्या मार्गदर्शनाचे महत्त्व पटवून दिले. या संवादातून विद्यार्थिनींना अनेक प्रश्न विचारण्याची संधी मिळाली. तसेच पोलीस प्रशासन व समाज यांच्यातील परस्पर विश्वास वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमाचे पालक व शिक्षकांनी कौतुक केले असून भविष्यात असे संवाद उपक्रम अधिकाधिक शाळांमध्ये व्हावे अशी उपस्थितांनी मागणी केली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी बोरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसेच जिल्हा परिषद प्रशालेच्या शिक्षकांनी परिश्रम घेतले होते.